Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी 2023 मध्ये पीक विम्यासाठी ऑनलाईन अर्ज करून विमा हप्ता भरलेला असून ॲपवर विमा मंजूर झाल्याचे दिसत असतानाही अद्याप त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नाहीयेत. या पार्श्वभूमीवर रयत शेतकरी संघटनेच्या वतीने जामनेर तहसीलदार नानासाहेब आगळे यांना निवेदन देण्यात आले. विमा मंजुरी ॲपवर दाखवली जात असली तरी प्रत्यक्ष लाभ मिळालेला नाहीये. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. तसेच 2024 मध्ये आलेल्या अवकाळी पावसामुळे व अन्य नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीचे पंचनामे विमा कंपन्यांनी 8 महिन्यांपूर्वी पूर्ण केले असतानाही त्या संदर्भात कोणतीही माहिती ॲपवर किंवा पोर्टलवर उपलब्ध नाहीये. 2023चा विमा अद्याप मिळालेला नसताना 2024चा विमा केव्हा मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे शासनाने आणि विमा कंपन्यांनी तातडीने कार्यवाही करून शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ लवकरात लवकर मिळवून द्यावा अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पाटील, रयत शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यशवंत विजयसिंग पाटील, मेटावद बुद्रुक, तालुका जामनेर. आमचे 2023चे पैसे विम्याचे अजूनही आलेले नाही आहे खात्यावरती. ऑनलाईनच्या ज्या रजिस्ट्रेशनवरती ते दिसत आहेत, पण तू खात्यावर अजूनही आलेले नाही ते. आणि 24चे पण आता सध्या तरी अजून आले नाही, 25 आता चालू आहे. म्हणजे हे पैसे आम्ही कधीपर्यंत यायची का अशी वाट पाहतोय आम्ही. आणि हे किती दिवस चालणार आहे बा असं दरवर्षी? आणि हे कंपनी आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देते. आम्ही जे लाईफलाईनवरती फोन करतोय ते आम्हाला बरोबर उत्तर देत नाही आहे. तरी लवकर पैसे मिळाले पाहिजे अशी अपेक्षा आहे आम्हाला.
मी दत्तराज लक्ष्मण परदेशी पारधीतून शेतकरी असून 2024 खरीपचा विमा अजून आम्हाला मिळालेला नसून यावर्षी अतिवृष्टी हो मालाला भाव नाही, काही नाही, त्याच्यामुळे शेतकरी हैराण झाले असून सरकारला आमची विनंती आहे 8 दिवसात आम्हाला आमचा Pikvima द्यावा, अन्यथा आम्ही Pikvima कंपनीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करू.
आज या ठिकाणी रयत शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. निवेदनाचा विषय होता 2023 सालचे जे प्रलंबित पीक विमा धारक लोक आहेत की ज्यांच्या ॲपवर ऑनलाईन पैसे दिसत आहे परंतु त्यांच्या बँक अकाउंटवर अजूनही पैसे पडलेले नाही आणि त्यांना प्रत्यक्षात लाभ मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांना लवकरात लवकर लाभ मिळावा. त्याचबरोबर 2024 साली खरीपाच्या पेऱ्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी, गारपीट, वादळ याच्यामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याचा पंचनामा कंपनीच्या माध्यमातून 8 महिन्यापूर्वीच झालेला आहे, परंतु आज 8 महिने झाले पोर्टलवर किंवा ॲपवर आम्हाला त्याची प्रोसेस कुठपर्यंत आली आहे याची कुठलीच माहिती मिळत नाही आहे. 2023चा विमा मिळण्यासाठी आम्हाला 25 उजाडलं, परंतु आता हा 2024चा Pikvima मिळायला कधी मिळेल याची शेतकऱ्याला या ठिकाणी वाट बघत आहे. कारण जे नुकसान भरपाईमुळे, नुकसानीमुळे खूप कमी उत्पादन शेतकऱ्याच्या हातात आलं आणि कमी उत्पादन आलं, मालाला भाव कमी मिळाला, त्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च सुद्धा निघू शकला नाही. अशा परिस्थितीत शेतकरी अतिशय अडचणीत आहे आणि त्याला फुल नाही फुलाची पाकळी तरी या पीक विम्याच्या माध्यमातून मदत व्हावी यासाठी हा शेतकरी पुन्हा स्वतःच्या मदतीसाठी झगडत आहे. रयत शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं म्हणणं आम्ही आज साहेबांना मांडलंय. 8 दिवसामध्ये आम्ही विचारलेल्या प्रश्नांचा खुलासा जर मिळाला नाही तर आम्ही या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करू.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.